तर महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये लहान मुलींवर महिलांवरती अत्याचाराच्या घटना वाढत आहे आणि आपल्या गेला कलंग लावणाऱ्या घटना प्रत्येक दिवसामध्ये घडत आहे त्याचा जे त्या घटनेमधली घटना म्हणजे कल्याण मध्ये कोळसिवाडी को, मध्ये अत्यंत निवडून अशा पद्धतीची घटना घडलेली आहे एका अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करून हत्या करण्यात आलेली आहे पोलिसांनी आरोपीला पकडलेला आहे आणि पोलिसांच्या आरोपी आहे त्या आरोपीची पत्नी ताब्यामध्ये आहे आताच मी मित्रा कुटुंबाची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी कळूळ मला सांगितलेलं आहे की हा जो आरोपी होता तो कुंड होता त्याच्यावर यापूर्वी कारवाई झाली असती तर कदाचित माझ्या मुलीवर असा प्रसंग आला नसता आणि आता ही जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगला महानगरपालिकेने तोडण्याचं थो नोटीस यापूर्वी दिलेलं आहे अनेक लोकांनी खाली केलेली आहे काही थोडे लोक त्यामध्ये राहिलेले आहेत आताच मी म्युनिसिपल आयुक्तांशी बोललेलो आहे आणि बिल्डिंग पडण्याच्या स्थितीत असेल धोक्याबाद असेल धोक्यामध्ये असेल तर ताबडतोब या बिल्डिंगचं डिमॉलिशन करणं कर हो आवश्यक आहे अशा सूचना मी आयुक्तांना दिलेल्या आहेत आणि ईसीबी जे आहे ते त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि आरोपीला फाशी शिक्षा होणं अत्यंत आवश्यक आहे आणि ज्या आरोपीनं कृत्य केलेलं आहे त्याला साथ देणारी त्याची पत्नी आहे तिला सुद्धा फाशी झाली पाहिजे अशा पद्धतीची लोकांचा आक्रोश आहे लोकांची मागणी आहे माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा हे कुटुंब आमदार मॅडम घेऊन त्यांना भेटलेले आहेत गायकवाड मॅडम आणि मुख्यमंत्री फंडातून या कुटुंब अत्यंत गरीब आहे म्हणजे ड्रायव्हर हा वडील आहे आणि दोन पिढ्यापासून त्यांचं कुटुंब महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे मुंबईमध्ये आलेलं आहे कल्याणमध्ये आलेलं आहे आणि अशा पद्धतीनं जी घटना आहे अशी घटना योग्य नाही त्या घटनेचा मी तीव्र निषेध करतो सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय राज्यमंत्री म्हणून आरबीआय अध्यक्ष म्हणून अशा पद्धतीच्या घटनांना थांबवणं अत्यंत आवश्यक आहे हे माणूस की जी आहे हो ती कुठं गेलेली आहे सांगता येत नाही आहे रोज अशा पद्धतीच्या घटना घडल्याच्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये टीव्हीमध्ये येत आहेत आणि याला सांभाळून अत्यंत आवश्यक आहे त्यासाठी समाजामध्ये काम करणाऱ्या लोकांनी आपण आलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे जे कृत्य करणारे लोक आहे त्यांना फाशी झाली पाहिजे अशा पद्धतीची आपली मागणी आहे आणि या कुटुंबा या कुटुंबाला एक चांगली आर्थिक मदत जी आहे ती आर्थिक मदत सरकारच्या वतीने मिळाली पाहिजे आमच्या पक्षाच्या वतीनंही काही थोडी मदत त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे कुटुंब अत्यंत गरीब आहे आणि या कुटुंबाच्या पाठीशी सगळं कोळसेवाडी कल्याण आणि सगळा महाराष्ट्र उभा आहे एवढंच या प्रसंगी मी सांगतो